बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. आज दुपारनंतर पुन्हा एकदा Kolhapur जिल्ह्याला वळीव पावसानं झोडपून काढलं. दुपारी 3:30च्या दरम्यान सोसाट्याचा वारा सुटला आणि कुठं मुसळधार तर कुठं तुरळक पाऊस झाला. अगदी Kolhapur शहराच्या काही भागात तुफान पाऊस कोसळला. त्यामुळं अनेक रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं होतं. Ruikar colony, Tarabai park, Vikramnagar, Dabholkar corner या भागात जोरदार पाऊस झाला, तर साने गुरुजी वसाहत, फुलेवाडी, नागाळा पार्क, शुक्रवार पेठ या भागात तुरळक पाऊस झाला. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही आज कमी अधिक प्रमाणात वळीव पावसानं हजेरी लावली. यावर्षीच्या तीव्र उन्हाळ्यानं नागरिक हैराण झाले आहेत. Kolhapur जिल्ह्यात तापमानाचा पारा 40 अंशांवर गेल्यानं कधी एकदा पाऊस सुरू होतो याची वाट पाहिली जातीये. गेले 2 दिवस वळीव पावसाची हजेरी आहे. आज दुपारी 3:30 नंतर सोसाट्याच्या वादळी वाऱ्यांसह ढगांचा गडगडाट सुरू झाला. त्यानंतर शहराच्या काही भागात तुफान पाऊस झाला. Dabholkar corner, Chhatrapati Tararani Chowk, Ruikar colony, Tarabai park, Vikramnagar या भागात सुमारे अर्धा तास जोरदार सरी कोसळल्या. यामुळं रुईकर कॉलनी आणि स्टेशन रोडवर प्रचंड पाणी साचून राहिलं. अक्षता मंगल कार्यालय इथल्या एका हॉटेलच्या दारामध्ये तर 1.5 ते 2 फूट पाणी साचून राहिलं आणि हे पाणी थेट दुकानं आणि हॉटेलमध्ये शिरलं. पहिल्याच पावसानं Kolhapur महापालिकेच्या नालेसफाईचा पर्दाफाश केला. दुसरीकडे साने गुरुजी वसाहत, फुलेवाडी रिंग रोड आणि अनेक पेठातही आज तुरळक पाऊस झाला. अगदी रुईकर कॉलनीत मुसळधार पाऊस सुरू असताना कसबा बावडा, रमणमळा आणि विनस कॉर्नर, दसरा चौक हा भाग मात्र कोरडा होता. सुमारे पाऊण तास Kolhapur शहरात वळीव पावसानं हजेरी लावली. करवीर तालुक्यातील कुंभी कारखाना परिसरात आज दुपारी 3 वाजल्यापासून ढगांचा गडगडाट होऊ लागला. त्यानंतर विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. तासभर झालेल्या पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालं. या पावसामुळे काढणीला आलेला भात, भुईमूग, मका अशा पिकांचं नुकसान होतंय, तर ऊस पिकासाठी वळीव पाऊस उपयुक्त ठरणार आहे. करवीर तालुक्यातील उजगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी परिसराला आज वळीव पावसानं झोडपून काढलं. दुपारी 3:30 वाजता वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळं दुचाकीस्वारांची चांगलीच पंचाईत झाली. सुमारे अर्धा तास कोसळलेल्या पावसामुळं सरनोबतवाडी इथल्या भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, तर पुण्याच्या दिशेनं जाणारी वाहतूक संथ गतीनं सुरू होती. जेसीबीच्या सहाय्यानं दगड आणि माती काढून पाणी जाण्यासाठी मार्ग करण्यात आला, तर महामार्गाच्या पूर्वेला सेवा रस्त्यावर साचलेल्या पाण्यातूनच वाहनांची ये-जा सुरू होती. Panhala तालुक्यातील वारणानगर आणि कोडोली परिसरामध्ये आज दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास वळीव पावसानं हजेरी लावली. प्रचंड उष्म्यानंतर आलेल्या पावसामुळं वातावरणात काहीसा गारवा निर्माण झाला. दुसरीकडे शेतकरी वर्गालाही मशागतीच्या कामासाठी हा पाऊस उपयुक्त आहे.
गारगोटीसह भुदरगड तालुक्यात आज तुरळक स्वरूपात पाऊस झाला. दिवसभर चांगलाच उष्मा वाढला होता. सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं, पण दुपारनंतर भुदरगड तालुक्यात पावसानं हुलकावणी दिली. पावसाच्या हलक्या सरी कोसळल्यानंतर काही काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. दाजीपूर आणि राधानगरी अभयारण्य क्षेत्रात आज वळीव पावसानं दमदार हजेरी लावली. दाजीपूरमध्ये तर आज एका दिवसात 21 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दुसरीकडे राधानगरी गावात मात्र तुरळक पाऊस झाला. आज सकाळपासूनच वातावरणात प्रचंड उष्णता जाणवत होती. दुपारनंतर ढगाळ वातावरणासह गार वारा सुटला आणि काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला.